Kishori's vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला बटाट्या वड्याची रेसिपी. इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा टाकून हलवून घेतला आहे. थोडं थोडं पाणी टाकून हलवून घ्यायचं आहे त्याला, अगदी व्यवस्थित हलवलं पाहिजे. एकदम पाणी टाकायचं नाही, हळूहळू जेवढं लागेल तसं पाणी टाकायचं. असं रबरबीत बेसनाचं पीठ झालं पाहिजे. त्यामुळे हे बघा, मी दाखवते अशा प्रकारे रबरबीत झालं पाहिजे. इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे, त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता हा बटाटा मी उकडून ठेवला होता. हे सहा सात बटाटे होते, त्याला मी उकडून ठेवले होते. त्याचे साल काढून हाताने कुस्करून घेतले. तुमच्याकडे जर पावभाजीचं स्मॅश मॅशर असेल तर त्याने मॅश करून घ्या. इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं थोडंसं आणि मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूणचा ठेचा आणि मीठ टाकलेला आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्याला हलवून घेतलं व्यवस्थित आणि त्यामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे. कढीपत्ता मी चिरून घेतलेला होता, त्याच्यामध्ये आता हळद टाकली, त्याला व्यवस्थित ढवळून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे बटाटा. हा कुस्करलेला बटाटा मी त्याच्यात टाकला, त्याला थोडं उलटं-पालटं केलं व्यवस्थित, एकदम चमच्याने बारीक करून घ्यायचं असं, म्हणजे ते राहिलेला बटाटा पण बारीक होतो. एकदम बारीक नाही करायचा, जरासा बटाटा लागला पाहिजे बटाट्या वड्याला. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्याला आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता थोडा वेळ थंड व्हायला ठेवून द्यायचं. आता थंड झालेलं आहे पूर्णपणे. आता आपण त्याचे बटाटे वडे करणार आहोत. हाताने असा गोळा घ्यायचा आणि मी करते त्याप्रमाणे करायचं. ब बटाट्या वड्यासाठी थंड झालं पाहिजे ते सारण पूर्णपणे आणि असं थापायचं त्याला, हातावर थोडंसं थापून घ्यायचं म्हणजे वडा व्यवस्थित होतो. असे सगळे करून घ्यायचे आधी. तुम्हाला जर सगळे करून घ्यायचे तर करून घ्या, नाहीतर एक एक करू शकता. आता हे रबरबीत झालेलं आपलं बेसनाचं पीठ त्याच्यामध्ये बुडवायचं आणि वडे सोडायला सुरुवात करायची. वडे सोडताना पटकन टाकायचं, नाहीतर ते पीठ थोडंसं त्याचं निघून जातं. पटकन घ्यायचं आणि पटकन सोडायचं असं. हे पहा, अशा प्रकारे त्याच्यावर तेल थोडं थोडं सोडत जायचं, म्हणजे वडा वरून पण व्यवस्थित होतो आणि खालून पण व्यवस्थित होतो. असे लाल छान बटाटे वडे झाले की आपण काढून घ्यायचे. सगळे वडे अशा प्रकारे तळून घ्यायचे आपण. बटाटे वडे करताना थोडेसे ब्राऊन करायचे, म्हणजे खायला कुरकुरीत होतात ते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपले सगळे बटाटे वडे तळून घ्यायचे आणि पावाबरोबर वडापाव खाण्यासाठी रेडी झाले.